दंड सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू, आम्ही या ज्या ठिकाणी बसलेलो आहोत या गावाचं नाव आहे टाकळीभान. या टाकळीभानला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आले, त्यांच्या चरणस्पर्शाने ही भूमी, हे ठिकाण, हे जे स्थान आहे ते पुण्यपावन झालं. म्हणून त्याच्या दर्शनाच्या ओढ्यानं प्रतिवर्षी वेगवेगळ्या विभागामध्ये स्थानवंदन करण्यासाठी, प्रसादवंदन करण्यासाठी चतुर्विध साधन आम्ही वंदन करीत, दर्शन घेत, भेटत, थोर तपस्वी लोकांच्या भेटी होणं, वासनिकांच्या भेटी होणं आणि या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती असे हे वेगवेगळे भजन, कीर्तन, प्रवचन, परिसंवाद <clears throat> वेगवेगळे उपक्रम महानुभाव भक्त परिषद जिल्हा लातूरद्वारा प्रतिवर्षी वेगवेगळ्या विभागामध्ये आपली पदयात्रा असते. त्याचप्रमाणे यंदा संभाजीनगर जिल्ह्यातील नेवरगाव येथून पदयात्रेचा आरंभ झाला आणि त्याक्रमाने आम्ही स्थान करीत गंगापूर, नेवासा मुख्य मुख्य जी स्थानं आहेत, आज आम्ही टाकळीभान येथे मुक्कामासाठी आलो. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आपल्या भक्तिजनासोबत असताना इथून स्वामी निघाले. इथे समोर लीळा दिलेली आहे, टाकळी डो विसरणे. डो म्हणजे तुपाचं जे कोंडलं भांडं असतं बुधलीसारखं, विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला ते पाहायला मिळतं छोटंसं, त्याच्यानंतर खानदेशमध्ये भेटतं आपल्याला तसं दिसतं. ते तूप वाढण्यासाठी झारीसारखा ज्याचा प्रकार असतो ना, तर ते तुपाचं कोंडलं म्हणजे त्याला म्हणतात डो. तिथं बघा लिहिलेलं आहे, हां आहे ना, टाकळी डो विसरणे. मग गोसावी तेथून टाकळीशी बीजे केले. <clears throat> आल्यानंतर कुठे आले? इथं आले रानमळा. आजही आपण या मळ्यामध्ये इकडून तिन्ही बाजूनी ऊस आहे. आणि त्यानंतर दुपारचा पूजा अवसर वगैरे झालेला आहे, स्वामींची आरोगणा म्हणजे भोजन झालेलं आहे, गुळा झाला, विडा झाला आणि आरामही झाला, विश्रांती झाली, पौड झाला, उपहुड झाला. उठले गोसावी. मग गोसावी तेथून बीजे केले. डो जो तो तुपाचा डो आहे तो काय झाला, तो लिंबोनीच्या म्हणजे लिंबाचा, असं आता इथं जसं लिंबाचं झाड आहे तसं त्याच्या त्या फाट्याला तो राहिला. मग मार्गी आठवला, रस्त्याने जाता जाता जसं मनुष्यवेश आहे, परमेश्वर एक थोडंसं मनुष्यवेशाच्या मानानं त्या पद्धतीनं काय करतात, सगळे जीवधर्म स्वभावधर्म यांचा स्वीकार करतात आणि ते स्वीकार केल्यामुळे मनुष्यवेशाचंच असल्यामुळे त्यांना तर माहितीच होतं तो डो विसरलेला आहे, ते कोंडलं विसरलेलं आहे, भांडं विसरलेलं आहे तुपाचं. मग सांगायचं कशाला, पुढे जाऊ द्यायचं. जसं पदयात्रेमध्ये बघा बरेचसे लोक काय काय करतात, एखाद्याची जर वस्तू विसरली तर मुद्दाम त्याला आठवण करून देत नाही, तिथं पुढं थोडं गेल्यानंतर मग सांगतात तुमचं भांडं, तुमची वस्तू त्या ठिकाणी ठेवलेली होती, ती तिथेच आहे बरं का, आणि तुम्ही जा. मग त्याचप्रमाणे मग तिथं काय झालेलं आहे, मार्ग आठवला आणि मग बाईशी म्हणितले, कोण बाईसा म्हणजे नागूबाईसा, त्यांनी म्हटली बाबा डो विसरली आहे. आता माणसाचा स्वभाव कसा आहे, विसरलो आहे ना, तसं मग विसरली, अरे असं झालं का, स्वामी म्हणतात बरं बरं विसरला. मग त्यावेळेला ते स्वामी काय सांगतात, मग सर्वज्ञ म्हणितले वानरिया जागा तो तेथची असे, म्हणजे जिथे होता तिथेच आहे. आणि मग त्यावेळेला भट्ट आले तर तेथेची होता, भट्टोबास आले, त्यांनाही वाटलं स्वामींनी तर तेच ठिकाण सांगितलेलं आहे आणि खरंच जिथले तिथेच वस्तू आहे, कोणी नेलं नाही, येणारे जाणारे उचलला नाही ते मग डो. मग अशा प्रकारे मग ते घेऊन आले. अशी ही उत्तरार्ध भागामध्ये लीळा 214 नंबरची आहे. आणि मग इथून स्वामी आता आपण चाललेलोच उद्या, आणि मागच्याही स्थानांच्या लीळा आपल्याला श्रवण करायच्या राहिलेल्या आहेत, त्याही आपण पुढे आता इथं पूर्ण करूया. <clears throat> म्हणजेच याचा अर्थ सर्वज्ञ जरी असले तरी मानव वेश आहे, मनुष्य वेश आहे, म्हणजे त्याचे जीवधर्म स्वभावधर्म स्वीकारल्यामुळे मुद्दाम स्वामींनी आठवण करू दिलेली ती कशासाठी, ह्या जीवांनाही लक्षात राहायला पाहिजे. जसं आपण अद्दल घडवण्यासाठी त्यांना सांगतो तुमची गाठी आहे ना मिळाली किंवा वस्तू मिळाली, घाला दंडवत, म्हणजे पुढच्या वेळेला तुम्ही विसरणार नाही. तसं भट्टोबासांना बाईसांनी विचारल्यामुळे भट्टोबासांना पाठवलं, म्हणजे पुढच्या वेळेला आवर्जून माणूस ध्यान ठेवतो, लक्षात ठेवतो की अरे अरे विसरली की आपल्याला अशा प्रकारे दंड सोसावा लागतो, त्रास सहन करावा लागतो. म्हणून या ठिकाणी हे तुपाचा डो विसरणे कुठे, टाकळी म्हणजे भान टाकळीला सर तुपाचा डो विसरला, अशा प्रकारची ही लीळा येथे आहे. आणि बाकी पुन्हा विस्तृत प्रकारे आपल्याला जे काही करायचं आहे ते आपल्या आता पूजा अवसर आरती देवपूजा झाल्यानंतर तिथं लीळा वर्णन लीळा श्रवण करायचीच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.
अशा प्रकारे बाबांना खूप असे परिपूर्ण माहिती आपल्याला एवढा संध्याकाळी इथे येऊन दिलेली आहे.
कारण म्हणावं तेवढं कौतुक कमीच आहे, कारण बाबाला जेव्हा म्हणेल तेव्हा बाबा पूर्ण लीळा सांगतात. कारण एवढा अंधारामध्ये बाबा इथं आले तर उसामध्ये हो का, उसा वाट नाही तर उसातून वाट करून बाबा इथे येऊन लीळा सांगायत की जेणेकरून वाट नसताना पण बाबा फक्त एकच सांगायचा उद्देश आहे की परिपूर्ण किती केलं तर आपल्याला लीळा माहीत नसते.
चला दंडवत.
आणि जरी बोर्डावर अशा स्वरूपामध्ये जरी लीळा लावलेली असली तरी आपल्याला वाचून लीळा समजत नाही. त्यामुळं कृपया करून आपल्या गुरुजनांना, आपल्या बाबाला जर विचारला तर सांगतान. तसेच आमचे बाबा आम्हाला सदैव सांगत राहतात. त्याच्यामुळं बाबाच्या आम्हाला खूप मोठे लाभलेले एक दैवतच आहेत आमच्यासोबत. त्याच्यामुळं बाबाचे चरणांकत नमस्कार बाबा, दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.